नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन वाघ. ही आपली पार्श्व जेनेटिक्स इंदोरची कंपनी आहे. आपल्या कंपनीने नवीन संशोधित वाण तयार केलेलं आहे सीड गोल्ड. हे तुम्ही बघू शकता, लाईव्ह प्लॉट आहे तुमच्या मागं, सीड गोल्ड सीड गोल्ड. तरी लक्षात असू द्या, पुढच्या वर्षी आवर्जून लावा सीड गोल्ड सीड गोल्ड. हे फल्ले शेंगा
शेंग भरपूर आहे.
हो का, बुडा बुडा बुडापासून ते शेंड्यापर्यंत शेंगा सारख्या आणि सारखा दाण.
भरपूर आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. हे म्हणजे आम्हाला आम्हाला बोलायला शब्द नाही आम्हाला
अशा शेंगा गुपचा त्याला. नाही नाही शेंड्यापर्यंत कमाल आहे, ते लय कमाल आहे शेंड्यापर्यंत.
हा,
याच्यात, म्हणजे आम्हाला बोलायला शब्द नाही. तुमच्या समोर डेमो आहे, तुमच्या समोर शेत आहे, तुमच्या समोर आमच्या व्हरायटीचं नाव आहे, कंपनीचं नाव आहे.
बस बस बस. आणि शेतकरी पण आहे.
याचे ब्रांचेस बघा सर, याचे ब्रांचेस
शेतकरी बी नाही. ब्रँचिंग पहा, हे पहा, ब्रँचिंग पहा.
सगळ्या ब्रांचेसला शेंगा आहेत.
म्हणजे मोजता येणं शक्यच नाही आता, एवढे एवढे शेंगा आहेत.
एक दोन तीन चार पाच सहा सात
काल एक झाड मोजलं होतं आम्ही, दोनशे शेंगा तर होत्या छोट्या झाडात.
सात आठ आठ ब्रँचिंग याला, आठ ब्रँचिंग.
मला वाटते रुचीमधूनच होई.
हो हो त्याच्यापेक्षा
त्या टाईप मध्येच आहे.
रुची रुची रुचीमधूनच आहे.
हा त्याच्या त्याच्यासारखं जे, पण त्याच्यातून वेगळ्या कंपनीचं आहे, चेंज केलं, बस बस.
हा, तुम्ही व्हेरायटी थोडं त्याला चेंज केलो, पण रुची रुचीतच आहे ते.
हो,
रुची रुचीला
हा, रुची रुचीतच आहे.
हे आले,
रुचीला साहेब दोन सोल्याची शेंग असती जवळपास.
याला तीन सोल्या शेंगा आहे, रुचीला दोन
एक फोटो लेला आम्ही.
आपल्याला जास्तीत
राहते.
दोन बी तीन बी असतात ते.
जास्त तीन सोल्याची.